महिनाभरात मंत्रिमंडळ विस्तार होईल, यावेळी मंत्रिपदाची इच्छा पूर्ण होईल असं वाटतंय, भरत गोगावले यांचं वक्तव्य. राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र आले तर कोणाला आवडणार नाही? हिंदुत्वासाठी काम करणारे दोन मराठी नेते एकत्र येत असतील तर आनंदच होईल, ही चांगली बाब आहे. आई अंबाबाई चरणी प्रार्थना केली, तीन वेळा आमदार झालोय, आता विजय चौकार सुद्धा मारावा. शिवाय आता अपुरी मंत्रिपदाची इच्छा सुद्धा पूर्ण व्हावी अशी प्रार्थना केली आहे. देवीकडे मागितलं नाही तर देवी काय देईल? या महिनाभरात मंत्रिमंडळ विस्तार होईल असं वाटतंय, यावेळी इच्छा पूर्ण होईल असं वाटतंय. आम्ही जे जाब जवाब दिले आहेत त्यामुळे आम्हाला वाटतंय निर्णय आमच्याच बाजूने लागेल. ज्यांनी घोटाळे केले आणि सोमय्या दोघांना माहिती, आम्हाला काहीही माहीत नाही, आम्ही काही केलेलं नाही, त्यांनी काहीही बोलावं आम्हाला काही फरक पडत नाही. सिंधुदुर्गमधील पाणबुडीचा प्रोजेक्ट कुठेही जाणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलंय.
तो आमचं काही पहिलंच वर्ष नाही आहे. गेली आमदारकी म्हणजे तीन तिसरी टर्म आमची आमदारकी आहे, त्याच्या अगोदरपासून आम्ही इथं सहपरिवार मित्रमंडळीसह येत असतो. आणि थर्टी फर्स्ट हे लोक वेगळ्या प्रकारे करतात. आमचा थर्टी फर्स्ट पहिला साईबाबांच्या चरणी अखेरच्या दिवशी आणि फर्स्टच्या दिवशी महालक्ष्मी असा आमचा प्रवास असतो. आणि आम्ही मनोभावे पूजा अर्चा करत असतो की हा महाराष्ट्रात सुजलाम सुफलाम व्हावा. जे आता आपले मुख्यमंत्री आहेत ते चांगलं काम करतायत, त्यांच्या हातून चांगली अजून सेवा व्हावी. आणि आम्ही ज्या मतदारसंघाची सेवा करतोय तीन तीन वेळेला केलेलं आहे, <clears throat> अजून एकदा विचार चौथ्या वेळेला चौकार मारायचा आणि ते आमची मागणी असते. आणि असं म्हटलं गेलेलं आहे की देवळात जाऊन जर पाया पडलो नाही तर मग त्याचा उपयोग काय? त्याप्रमाणे देवाकडे जर काय मागितलं नाही तर देव देणार काय? आणि त्या प्रकारे आमची मागणी असते. आणि त्या ह्याच्यात मतदारसंघातले लोक आमचे सुखी समाधी समाधान आनंद राहावं आणि आमच्या हातून आत्तापर्यंत झालेली चांगली कामं त्याच्याही पेक्षा आणखीन व्हावी ही एक मनोकामना आईच्या चरणाजवळ आम्ही प्रार्थना करतो. आता ती तर सगळ्यांचीच, आमच्या मतदारसंघातल्या लोकांची, कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांची, कुटुंब सगळ्यांचीच आहे. असं वाटतंय की या नवीन वर्षामध्ये या पहिल्या महिन्यामध्ये कदाचित ती इच्छाही पूर्ण होईल असा अंदाज वाटतो आम्हाला.
काय झालं तुम्ही महादेवाला इतकं मोठं
मगाशी मुख्यमंत्र्यांनी काल सांगितलं, उपमुख्यमंत्र्यांनी दोन्ही सांगितलं आणि सगळ्यांनीच सांगितलं, एकही प्रोजेक्ट महाराष्ट्राच्या बाहेर जाणार नाही हे आम्ही खात्री सांगतो. पहिलं तेच घालणार, दुसरं काय घालणार? एकच इच्छा आता आमची पूर्ण झालेली आहे, राहिलेली आहे, ती ती पूर्ण करल यावेळेला असं वाटतंय. यावेळेला जर आमचा प्रवास अजून लांबला, तुळजाभवानीला यावेळेला गेलो, अक्कलकोटला गेलो आणि आता महालक्ष्मी आलो, थोडे दोन तीन दिवस वाढले, त्यामुळे आता सगळे ताकद लावून ती पण इच्छा पूर्ण होईल असं वाटतंय.
तुमचे सराला सांगा.
मेरिटप्रमाणे आम्हाला असं वाटतंय. आणि जी आमची उलट तपासणी झाली त्यामध्ये आम्ही जे काही जाबजबाब दिलेले आहेत त्यामध्ये आम्हाला पूर्ण खात्री वाटते की निर्णय हा आमच्या बाजूने असावा असं मला वाटतं. माहिती नाही, पण हक्काने जर पाहायला गेलं तर तो शिवसेनेचा मतदारसंघ आहे म्हणून तो आम्ही हक्क सांगतोय. वरून ज्या वेळेला काय ठरलं ते आम्ही मान्य करू.
आता त्याचं जर मर्दांचं आहे तर मग तो आता ज्या ज्या वेळेला बोलतोय ते सगळं खोटं ठरतंय. तो जर मर्द असेल तर त्या मर्दाने एकदा तरी काहीतरी चमत्कार करून दाखवावा ना. आता गेले दीड वर्षामध्ये त्याच्याकडनं काही चमत्कार झाला नाही आणि पुढेही काय होणार नाही असं आम्हाला पूर्ण खात्री आहे.
सिंधुदुर्गातला जो
त्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी त्यांची बैठक झाली, मुख्यमंत्र्यांची माझी भेट झाली नाही या चार पाच दिवसात. तर आता पाच तारखेला शासन आपल्या दारी आमच्या रायगडला आणि खास करून माझ्या मतदारसंघामध्ये लोणेरेला, तर त्यावेळेला येतील त्यावेळेला मी विचारतो आपला निरोप की साहेबांना की राज ठाकरेंनी आपलं काय चर्चा झाली आणि पुढं काय होणार आहे.
आणि एकनाथ शिंदे एकत्र आले आले तर गोगावलेंना कशा पद्धतीने आवडेल?
दोन मराठी नेते जर एकत्र आले तर कोणाला आवडणार नाही. चांगली बाब आहे. हिंदुत्वाबद्दल जेवढे जेवढे लोक एकत्र येत आहेत ते चांगली बाब आहे असं आम्हाला वाटतं.
ओके. रत्नागिरी.